तसं तर मी झाल्यावर थोडी देणार आहे.
हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. तर आज आहे मी चंद्रपूरला. तर चंद्रपूरला आम्ही सॅटर्डेलाच आलो. मेळावा होता आमच्या समाजाचा, त्यासाठी. तर पण मेळावा असल्यामुळे मी तिकडेच होती माझ्या ताईकडे. तर तिकडे काही मी शूट केलेलं नाही आहे. मेळाव्याचं थोडंफार शूट केलेलं आहे. तो व्लॉग येईलच तुम्हाला, तो व्लॉग नक्की बघा कसं काय असतं तर आमच्या समाजामध्ये. आणि परत आता मी आईकडे आली. तर आईकडे आज आहे मामांचं जेवण. मामा माझे रिटायर्ड झाले होते, WCLला सर्व्हिसला होते. तर आज तर ते रिटायर्ड झाल्यानंतर आम्ही त्यांची रिटायरमेंट पार्टीचा व्हिडिओ पण मी टाकलेला आहे, तो पण बघा नक्की. आवडलाच आहे बरेच जणांना, बरेच जणांनी छान छान म्हटलेलं आहे. आणि आता त्यांचं आम्ही जेवण ठेवलेलं आहे घरी. तर आज ते पण आहे, माझ्या मामीचा birthday पण आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा व्हिडिओ. birthday सेलिब्रेशन होईल, खूप छान जेवण पण राहील, सगळे मजा येईल, बघत राहा व्हिडिओ. चला तर आता स्वयंपाकाची तयारी करते आहे आई. हे माझ्या आईचं घर आहे. आता माझ्या आईने बघा मसाला वाटून ठेवलेला आहे. हे बघा सगळी मसाल्याची तयारी झालेली आहे. आता मी मसाला आईला बारीक करून देते. आईने मिक्सर काढून ठेवलेला आहे. आणि आता इथे आई भात बनवणार आहे, त्यासाठी आधी पाणी ठेवलेलं आहे गरम करून. चला तर आता मी पटकन मसाला बारीक करते, नाही तर आई ओरडेल माझ्या मागे. चला, हे बघा मसाला बारीक करता करता लाईटच गेली. आता इथे टॉर्च लावून ठेवलेला आहे. आता जेव्हा लाईट येईल तेव्हा मी बाकीचा मसाला बारीक करेल. आता आई तरी पण भात बनवणार आहे. पाण्याला उकळी आली आहे, त्यामुळे मसाला माझा अर्धाच राहिला. हे बघा खूप गरम होत आहे ना, आता उन्हाळा पण सुरू झालेला आहे. चला व्हिडिओ बघत राहा पुढचा. हे बघा मसाला झाला रेडी. हा आहे लसण जिऱ्याचा पेस्ट आणि हा आहे आपला काळा मसाला. आता आई कणिक भिजवत आहे, इकडे भात होत आहे. चला मी तुम्हाला दाखवते. हे बघा मस्त असा भात झालेला आहे. हां, आणि परी बघा तुम्हाला दाखवते मी. परी हाय, तू कुठे बसली?
मम्मी कोण आहे?
ओ कोण आहे? हे माझे बाबा. आराम सुरू आहे बाबांचा.
हाय,
हाय परी.
मी चप्पल घालतो.
चला TV बघणं सुरू आहे बाबांचं. आणि आमचे गणपती बाप्पा दाखवते मी तुम्हाला घरचे. हे बघा किती मस्त आहे ना फोटो, मस्त गणपती बाप्पा. परी गणपती बाप्पा. अजून
एक
गणपती बाप्पा ये.
चला, आत्ता संक्रांत झाली आणि आता आम्ही आता लाडू खातो. आईकडे उशिरा आली, त्यामुळे लाडू उशिरा मिळाले आम्हाला आईकडले. आता लाडू खात आहे. छान झाले का लाडू? हे बघा माझी आई. आबा, हे बघ, कणिक भिजवत आहे आता. ही पण आली बघा कृषिका.
इधर इधर.
<laughs> बघा तिचा डान्स. आणि ही माझी आई.
मला कणिक पाहिजे ना.
ते खाऊन टाकते लवकर, नको संपू.
मला कणिक दे, मला तू दे तू.
परी, तुला पोळ्या करायच्या आहे?
हा.
बघा बघा मटकू.
तू पाहिजे ना.
तू पाहिजे का? एकच घे ना, कणिक नाही ना आमच्याकडे. आम्ही पगारीवर नाही ना, 4,000 रुपये भेटते.
ए, कोळपाट कुठे गेला? कोळपाट, कोळपाट.
हा? कोरपट 4,000 आम्हाला सर्व करावं लागते.
मम्मी, कोळपाट आण ना, कोळपाट.
कोरपट पण पाहिजे तुला?
हो.
कशी लागतात ग पोळी? कशी लागतात पोळी? ओ, सोप्यावर नाही परी, घाण होते.
परी खाली. पाहुणे आले, गेस्ट लोक या.
गेस्ट येणार आहे आपल्या आता थोड्या वेळातच आगमन होणार आहे त्यांचं. हो ना परी?
लाटण कुठे आहे?
पुढचंच वाले गेस्ट.
मला लाटण पाहिजे.
बापू आला, मग वरतीच गेला ना. मामाला आवाज दे रे.
ओय.
लाटण कुठे?
चला तर आता मी पनीरची भाजी बनवत आहे. माझ्या मामींचा, ज्या मामींचा birthday आहे त्या मामी चिकन खात नाही, त्यामुळे मी त्यांच्यासाठी पनीरची भाजी बनवत आहे. तर मी थोडक्यात तुम्हाला रेसिपी पण शेअर करते कशी बनवली. तर बघा, मस्त paneer तळून घेतलेले होते. त्यानंतर मसाला वगैरे थोडासा फ्राय केला होता तेलामध्ये आणि मटर टाकून त्याला थोड्या वेळ शिजू देत आहे मी. आणि शिजल्यानंतर मग आपण तिखट, मीठ, हळद वगैरे टाकून त्यामध्ये paneer सोडलेलं आहे. भाजी पण रेडी झाली होती लवकरच.
हे बघा, इशू आली, तेजू आला, मामी पण आल्या.
आता माझ्या मामी पण आल्या. हाय.
आता आमची इकडे भाजी सुरू आहे आणि हे पाहुणे आले आमचे. अजून एक फॅमिली यायची आहे. हो ना इशू?
हो.
कोण यायचं आहे ग?
बडी फॅमिली.
माहिती नाही.
अरे बापले, माहीत नाही.
आज आहे ना माझ्या आईचा birthday पण आहे.
अच्छा, तुझ्या आईचा birthday पण आहे का? मग केक कापणार आहे का?
हो.
अच्छा, केक कापायचा आहे.
नाही.
ओ, खायची आहे का तुला फिश फ्राय? हा, देते देते, तुला देते.
दादाकडे घेऊन जा जा, बसा, जा जा रे तन्मय.
दे यांना.
काटे.
नाही, बारीक म्हणजे जास्त काटे नाही आहे मामी, असे मोठे मोठेच आहे. जा इशू.
जा इशू.
इशू काय खाते?
मी हे खाते.
हो, अच्छा, खाओ खाओ. आता सगळे बसले आहे मस्त. तिकडे मामा आहे. हाय. आता
व्हिडिओ काढणारे स्वतःच नाही.
हो, मी घालते ना आता, चेंज करते ना आता. मी कामात होती ना, भांडे घासत होती, भाजी केली.
हा, अरे हो, तरी पण आज birthday स्पेशल आहे म्हणून ड्रेस चेंज तर बनताय ना.
करते करते. चला, birthday गर्लची एंट्री झाली. Happy birthday to you.
चला, आज मामीचा birthday सेलिब्रेशन इथेच होणार हो ना अमोल? केक आणला आणि तू सांगितलं नाही मला.
चला तर आता पार्ट 2 येईल तुम्हाला लगेचच. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि पार्ट 2 नक्की बघा.